पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. रोज पाणी, रोज पाणी, रोज पाणी. पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांचा, पाणी पुरवठ्या अधिकाऱ्यांचा.
अधिकाऱ्यांचा रोज पाणी, पाणी आमच्या हक्काचं.
मी सध्या आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, कळसगाव येथे आणि आपण पाहता इथे कळस व गणेशनगरला गेल्या एक महिन्यापासून सुरळीत पाणी मिळत नाही म्हणून इथं बेमुद्दत उपोषणाचा हत्यार हाती घेतलेला आहे आणि माझ्या इथे आणि याचं नेतृत्व करत आहेत प्रभाग क्रमांक 1च्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका रेखाताई टिंगरे आहेत माझ्यासोबत. ताई, उपोषणाचा हत्यार पाण्यासाठी आणि तुम्ही एक नगरसेविका आहात, काय कारण आहे याचं?
प्रथमतः मी गेले महिन्याभरापासनं गणेशनगर संपूर्ण कळस परिसरामध्ये पूर्ण पाण्याचं विस्कळीतपणा आलेला आहे. पाणी लाईन फोडल्या जातात, 10-10 ठिकाणी लाईन फोडल्या जातात, रावेतलं लाईनचं काम होत नाही. त्यासाठी मी पुणे महापालिकेच्या प्रथमतः अधिकाऱ्यांचा या ठिकाणी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करते. जर आपण महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांना पाणी देऊ शकत नाही, आज नगरसेविका म्हणून माझं एक आद्य कर्तव्य आहे जनतेच्या प्रश्नासाठी लोकशाही मार्गाने या ठिकाणी उपोषण करणार होते मी. कारण पाणी हे आमच्या हक्काचं आहे, हे कुणाच्या बापाचं नाही आहे. पाणी प्रत्येकाला देणं हा महापालिकेचा देखील अधिकार आहे, परंतु संपूर्ण एक महिन्यापासनं काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला, त्यांना जवळजवळ 10 ते 12 ठिकाणी लाईन फोडणं, काम न होणं, आजही सांगतात की पाणी आज देऊ उद्या देऊ, एवढी खोटी आश्वासनं देऊन अधिकारी या ठिकाणी फसवण्याचा प्रयत्न करतायत. सर्वसामान्य नागरिक एवढे वैतागलेले आहेत, सगळे हंडाभांडी घेऊन माझ्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि पाणी देण्यासाठी, हक्काचं पाणी मिळवण्यासाठी आज आम्ही हे लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे. जर ह्याच्यानंतर तातडीने याच्यावरती उपाययोजना करून आम्हाला पाणी नाही दिलं कळस आणि बोपखेलला, तर आम्ही महापालिकेवरती बनगाडवरती पुन्हा मोर्चा काढणार आहोत. कारण लोकशाहीनीच आम्ही आंदोलन करणार आहोत. जनतेच्या हितासाठी जनतेच्या बरोबर राहून जो महत्त्वाचा मूलभूत प्रश्न आहे जनतेचा पाण्याचा, हा मी या ठिकाणी आम्ही तो मार्गी लावण्यासाठी वेळ आली तर महापालिकेवर आंदोलन करणार आहोत. त्या माध्यमातून मी ऐकताना एकच सांगू इच्छिते, साहेब आपण लक्ष द्या. अधिकारी जुमानत नाही, अधिकारी कामं करत नाही, लाईन फुटल्यात, परंतु महिना महिना पाणी न देणं हा किती निष्काळजीपणा आहे. त्यासाठी मी महापालिकेच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्याचा पण जाहीर निषेध करून या ठिकाणी आंदोलन केले पाण्यासाठी आणि आम्हाला पाणी सुरळीत झालंच पाहिजे हा मी या ठिकाणी सांगते.
पाणी म्हणजे महिलांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. इथं काही महिला आहेत ज्या जे बेमुदत उपोषणमध्ये इथे आलेल्या आहेत. काय बोलाल ताई आजच्या त्या उपोषणाबद्दल तुम्ही?
अहो, 5 दिवस झाले इथं कळस माळवाडीला पाणीच नाही आहे. लोकांचे इतके प्रॉब्लेम व्हायला लागले, काय सांगायचं नाही का. प्रत्येकाला म्हणजे पाण्यासाठी नाही का, आज जरा पाणी आले ना तर सर्व बायका पाणीच भरायला लागले.
किती दिवसानंतर पाणी येतं?
आज म्हणजे यायचं पहिले दररोजच यायचं, पण ह्या वेळेसच एवढा उशीर झाला बघा. ह्या महिन्याभरामध्ये असं व्हायला लागलं, मागं पुढं मागं पुढं व्हायला लागलं.
तुम्ही काय बोलाल ताई?
पाण्याचा इकडचा गंभीरच सवाल आहे की ज्या टायमाला मी आले होते इकडं आपल्या इलेक्शनच्या टायमाला, तर ह्या लोकांचे खूप पाण्याचे कळस, गणेशनगर ह्या एरियातमध्ये पाण्याचा खूप तुटवडा आहे की ह्या लोकांना पाणी नाही आहे. आम्ही आला होता तर त्या म्हणल्या की तुम्हाला पाणी प्यायलासुद्धा द्यायला आमच्याकडे पाणी नाही आहे. तर त्या टायमाला मग ताईंना दादांना फोन केला, दादांनी 4-5 टँकर पाठवले. त्या लोकांना खूप आनंद वाटला त्या टायमाला की दादांनी पटकून सहकार्य केलं आणि इथून पुढं बी दादा ताई सहकार्य करतील, कळस, गणेशनगर या लोकांना पाणी पुरवठा करतील.
समजा जर तुमच्या ह्या उपोषणाला यश नाही आलं तर तुमचा पुढचं पाऊल काय असणार आहे?
प्रथमतः तुमच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो. दीड दीड महिना जर पाणी मिळत नसेल, पाण्याशिवाय जीवन नाही, जीवन म्हणजेच पाणी आणि पाणी म्हणजेच जीवन आहे. आज ह्या अधिकाऱ्यांनी जाणून बुजून टिंगरेनगरला लाईन फोडली, इथं कळसच्या दर्ग्यापाशी लाईन फोडली, जागतिक बँकेची लाईन फोडली.
तुम्ही आरोप करताय.
लाईन फोडली यांनी, लाईन फोडल्या, यांचा इंटरेस्ट टँकरचं टेंडर मोठे काढायचे, त्यात लाखो रुपयाचा मलिदा खायचा, हे त्यांच्या मागचं षडयंत्र आहे. हे षडयंत्र आम्ही हाणून पाडू. ह्याच लोकांना जर जाणून बुजून ह्या ठिकाणी जनतेला वेठीस धरीत असेल आणि जनतेची पिळवणूक करीत असेल तर मी तुमच्या माध्यमातून ऐकताना सांगतो, ह्या पुढचं आंदोलन बनगार्डन राहील. बनगार्डनचं आंदोलन जर यशस्वी झालं नाही तर पुणे महानगरपालिकेला आंदोलन करू, तिथं यशस्वी झालं नाही तर मुंबईचा त्या ठिकाणी विधान भवनावर मोर्चा नेऊ.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर महापालिकेचे अधिकारी असतील किंवा इतर कुणी मिळून इथले पाईपलाईन मुद्दामून फोडत आहेत, कारण का त्याचा फायदा टँकर माफियांना होईल. आणि जर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ह्यांची दखल नाही घेतली तर बंडगार्डन असो किंवा मुंबईचं जे काही पाणीपुरवठा विभाग असो, पुण्याचा पाणीपुरवठा विभाग असो, तेथे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या टिंगरे दाम्पत्यांनी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी सतीश राठोड, TIMES OF PUNE. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.